आज आपण शब्दाचा खेळ खेळूया. मी एक शब्द मोठ्याने बोलेन आणि तू तो परत उच्चारायचा. तयार आहेस? हो आई. ठीक आहे. पहिला शब्द पुस्तक. मोठ्याने बोल. पुस्तक. शाब्बास. आता गाडी हा शब्द ऐक आणि तो फळ्यावर लिही. खूप छान. आता एक गमतीशीर गोष्ट करूया. शब्दाची फोड करू. हा शब्द आहे झोप. मी म्हणते झो, मग तू पुढचा भाग सांग. पा. मस्त. तू खूप छान शिकतेस. अजून एकदा सांगूया. झो पा, झो पा. बरोबर. आता तुला याचा अर्थ माहीत आहे? हो. झोप म्हणजे रात्री आपण जेव्हा डोळे बंद करून विश्रांती घेतो. अगदी बरोबर. तू खूप हुशार आहेस. आता रोज असेच नवीन शब्द शिकूया, मग तुझे वाचन खूप चांगले होईल. मस्त. मी उद्या अजून शब्द शिकायला तयार असेन. छान. आपण रोज थोडे थोडे शिकू.